जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो. काहीपण प्रताप लाईव्हवरती आहेत. शुभ सायंकाळ सर्वांना ताई दादांनो, मित्रांनो. झाला का चहा सर्वांचा? या थोडा वेळ गप्पा मारायला ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. झाला का चहा सर्वांचा ताई दादांनो? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. शुभ सायंकाळ सर्वांना ताई दादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय महाराष्ट्र ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सायंकाळ सर्वांना ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सायंकाळ सर्वांना ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. शुभ सायंकाळ सर्वांना, खूप खूप धन्यवाद. झाला का चहा सर्वांचा ताई दादांनो, मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सायंकाळ सर्वांना ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. शुभ सायंकाळ सर्वांना. झाला का चहा पाणी सर्वांचा ताई दादांनो, मित्रांनो? खूप खूप धन्यवाद.
हे पहा कसे वातावरण आहे ताई दादांनो मित्रांनो. मगाशी पाऊस पडून गेलेला आहे थोडा, अजून कधीही पडण्याची शक्यता आहे, शक्यता नाकारता येत नाही ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. झाले का चहा पाणी सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. काहीपण प्रताप लाईव्ह आहेत. शुभ सायंकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. पहा पाऊस पडून गेलेला आहे, अजूनही आभाळ आहे, कधीही पाऊस येऊ शकतो. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. त्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद.
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. शुभ सायंकाळ सर्वांना. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सायंकाळ सर्वांना ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाला का चहा सर्वांचा ताई दादांनो, मित्रांनो? काहीपण प्रताप लाईव्ह वरती आहेत. या थोडा वेळ. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई. ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. आनंदा हॅलो, जय शिवराय ताई दादा, जय शिवराय दादा. आनंदा दादा, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे दादा. चहा नाश्ता झाला का दादा? सकाळचा चहा, संध्याकाळचा चहा नाश्ता झाला का? शुभ सायंकाळ दादा. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे आनंदा दादा, खूप खूप धन्यवाद. चहा झाला का दादा तुमचा? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाला का चहा? शुभ सायंकाळ सर्वांना. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. आनंद दादा, आपल्या माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे. दादा, तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सायंकाळ सर्वांना. जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. त्याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. झाला का चहा सर्वांचा ताई दादांनो? खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो. शुभ सायंकाळ सर्वांना.
सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. शुभ सायंकाळ सर्वांना, शुभ सायंकाळ ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. जय शिवराय ताई दादांनो, शुभ सायंकाळ ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. शुभ सायंकाळ ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.